मला या त्रैलोक्यामध्ये कोणी नाही, ज्याचा एवढा मोठा परिवार आहे देवाचा, तर देव सांगतात मला वारकऱ्याशिवाय कोणी नाहीये, म्हणून तुम्ही माझ्यासाठी पंढरपूरला या.
आता त्यांनी जे 5 पर्वकाळ सांगितले त्या सगळ्या पर्वकाळाच्या वरती मला कोणती तिथी जर आवडत असेल तर देवाचं म्हणणं ekadashi. मग देवाला जर ती तिथी आवडते तर मग त्याच दिवशी आम्ही व्रत केलेलं बरं. मला थोडं वैज्ञानिकतेकडे, कारण आत्ताची तरुण पिढी ही प्रश्न विचारताना आपणाला दिसते हे असं का, आणि त्याचं उत्तर मिळाल्याच्या नंतर ते पुढे जातील. शास्त्रज्ञांचं असं मत आहे की येत्या काही वर्षामध्ये जवळजवळ 40% लोकांना कॅन्सर सारखा आजार होऊ शकतो. ekadashi अशी तिथी ॲलिसन आणि होंजो असे दोन शास्त्रज्ञ होऊन गेले आणि त्यांच्या अभ्यासाच्या अंती त्यांनी एकच निष्कर्ष बाहेर काढला. त्या निष्कर्षासाठी त्यांना जगातला सर्वश्रेष्ठ समजला जाणारा नोबेल पुरस्कार दिला. त्यांचा निष्कर्ष एवढाच होता. मग विचार करा, असे किती नोबेल तुकोबारायांच्या चरणावर ओवळावे, फेकून द्यावे. अजूनही कित्येक शोध लागायचे बाकी आहेत. माझं एकच मत आहे, जर का आमच्या संतांनी, आमच्या देवांनी, आमच्या पूर्वासुरींनी ही व्रत फार अभ्यास करून आमच्या हातामध्ये ठेवलेली आहेत की उगाच आंधळेपणाने आमच्यावर लादली गेलेली परंपरा निश्चित नाही. याच्या मागे वैज्ञानिकता सुद्धा आहे आणि याच्या मागे आध्यात्मिकता सुद्धा आहे.
Cosmostar media present sweet टॉक्सच्या आजच्या पॉडकास्टमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला podcast जो आहे तो थोडासा युनिक असणार आहे, कारण की आपण दरवर्षी वारी करतो आणि एक शब्द आपल्याला नेहमी लक्षात राहतो तो म्हणजे ekadashi. आणि बऱ्याच वेळा आपण असं ऐकतो की आज माझी ekadashi आहे, आज माझ्या एकादशीचं व्रत आहे, आज माझा एकादशीचा उपवास आहे. आणि मग मॉडर्न डे आपण लोक असे म्हणतो की <clears throat> कशाला ठेवायची ekadashi, कशाला करायचे उपवास, काय त्याचा उपयोग तरी आहे का, उगाच आपलं काहीतरी तुम्ही काय म्हणतात पिढीजात आलेल्या परंपरा आहेत त्या चालू ठेवता. पण ॲक्च्युली असं नसतं, त्याच्यामागे काही ना काहीतरी सायंटिफिक अर्थ असतो. आणि हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल की जे पाश्चात्य लोकं आहेत ते जेव्हा ह्या अशा पद्धतींना व्हॅलिडेशन देतात तेव्हा आपण ते लगेच कसं बरोबर आहे हे आपण लोकांना समजून सांगायला बघतो. पण हे जे आपले संत सांगत असतात किंवा आपले कीर्तनकार प्रवचनकार सांगत असतात तर त्या गोष्टींना आपण तेवढा इम्पॉर्टन्स देत नाही. याचसाठी हा podcast आहे की आषाढी एकादशीचं किंवा आषाढी म्हणजे कार्तिकी एकादशीचं महत्त्व काय आहे ते आपण जे व्रत करतो, बरेच लोक जे व्रत करतात, उपवास करतात, तर त्याच्यामागे सायंटिफिक रिझन काय आहे, तर ह्या रिलेटेड हा podcast आहे. आणि ह्या शनिवारी मला असं वाटलं की आपण आपला जो कॉस्मोस्टार संस्कृतीचा आता नवीन जे चॅनल झालेलं आहे त्यामध्ये जो आपण podcast अपलोड केलेला आहे, म्हणजे दोन भाग त्यातले केलेले आहेत आपण, त्यातल्या एका भागामधला एक हा जो एक 20 का 22 मिनिटाची ही जी क्लिप आहे ही तुमच्यासमोर प्रेझेंट करावी आणि तुम्ही तो पूर्ण podcast बघा. ही क्लिप झाल्यानंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी नव्याने कळतील. <clears throat> जे आधी चमत्कार आपण ऐकलेले आहेत की जसं संत ज्ञानेश्वर यांनी भिंत चालवली आहे किंवा म्हणजे रेड्याच्या मुखातून त्यांनी वेद आपल्यासमोर दाखवलेले होते, पण ह्या गोष्टींवर बरेच लोक विश्वास ठेवत नाहीत. पण त्याचं ॲक्च्युली संदर्भ काही काही ज्ञानेश्वरीमध्ये दिलेले आहेत किंवा मग बाकी वाङ्मयात दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा podcast नक्की बघा, कसा वाटतो ते सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज ह्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि कॉस्मोस्टार संस्कृतीला सुद्धा सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत. आमची कॉस्मोस्टार संस्कृतीची जी होस्ट आहे तन्वी, तिने हा podcast घेतलेला आहे. आणि तुम्हाला हा podcast कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. या शनिवारी आपण काहीतरी वेगळा podcast ट्राय केलेला आहे, सो प्लीज मला सांगा. आणि ashadhi ekadashi, कार्तिकी एकादशीचं महत्त्व काय आहे किंवा एकंदर एकादशीचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला या पॉडकास्टद्वारे लक्षात येईल. धन्यवाद. चालू होतं आजचा podcast.
आता संपूर्ण महाराष्ट्र जो आहे किंवा वारकरी संप्रदाय ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो ती म्हणजे ashadhi ekadashi. आता आषाढी एकादशीचं एवढं महत्त्व काय आहे आपल्यात?
आषाढी एकादशीचं विशेषत्वानं महत्त्व सांगायचं जर झालं तर आपल्या भारतीय संस्कृतीने काही पर्वकाळ सांगितले. पर्व विशेष भागवत धर्मी नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी, उत्तम उत्तम शिवरात्र हे वर्षातून एकदा येणार हे पर्वकाळ आहेत. नृसिंह जयंती वर्षातून एकदा येते, रामनवमी वर्षातून एकदा येते, वामन जयंती, कृष्णाष्टमी आणि शिवरात्र हे वर्षातून एकदा येतात. पण ekadashi मात्र 15 दिवसांनी येते. 15 दिवसा एक ekadashi कारेन करशी व्रतसार. अशा 12 महिन्यामध्ये 24 ekadashi असतात. आणि 24 एकादशीमध्ये वारकरी 12 ekadashi पंढरपूरला जातात आणि त्याच्यामध्ये ठरलेलं आहे कृष्ण पक्ष आणि वद्य पक्ष, कोणत्या पक्षामध्ये पंढरपूरला जायचं. पहिली वारी जी असते ती पंढरपूरची वारी असते पहिल्या पक्षातली. दुसऱ्या पक्षातली वारी, पक्ष म्हणजे राजकारणातले पक्ष नाहीत, <laughs> आणि नंतरची जी वारी ती संतांची वारी आहे. अशा 12 महिन्यातल्या 24 ekadashi. वैष्णवानी 12 महिन्यातल्या 24 ekadashi आणि 12 महिन्यातल्या 24 ekadashi आणि 5 पर्वकाळ असे 20 आणि 9 किती होतात? 29. त्या 20 आणि 9चा असा अर्थ काही तत्वचिंतकांनी लावला 20 9 20 9 20 9 वैष्णव वैष्णव त्याचं होत गेलं, तर आपण वैष्णव म्हणतो. असं 29 व्रत करणाऱ्याला आपण वैष्णव म्हटलेलं आहे. वैष्णव म्हणजे वारकरी, वैष्णव म्हणजे भगवंताचा भक्त. मग वर्षभरामध्ये 12 वाऱ्या सांगितल्या पंढरपूरच्या. 12 मधल्या पंढरपूरच्या अजून त्याच्यात मुख्य 4 वाऱ्या येतात. एक माही महिन्यामध्ये, म्हणजे इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर माही महिना, हां म्हणजे लक्षात येत असेल तुमच्या, चैत्र महिना, एक चैत्री वारी असते, एक माघ महिन्यातली वारी असते, एक कार्तिकीचा सोहळा असतो आणि एक आषाढीचा सोहळा असतो. जमलं तर 12 वाऱ्या कराव्यात, म्हणजे महिन्याला एक. नाही जमलं तर 4 वाऱ्या करायच्या. मग कोणत्या 4 करायच्या? या सांगितलेल्या, माघ महिन्यातली, चैत्र महिन्यातली, कार्तिकीची आणि आषाढीची. बरे, या चारही ज्याला जमल्या नाही त्यांनी 2 करायच्या. कोण सांगतं? स्वतः देव सांगतात की बाकी दिवस तुम्हाला पंढरपूरला नाही येता आलं येऊ नका, पण 2 दिवशी मात्र पंढरपूरला या. कोणत्या 2 वाऱ्यांना? आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग, सांगतसे गुज पांडुरंग, पतित पावन मी तो आहे खरा. देव स्वतः सांगतात नामदेव महाराजांना की नामा, इतर वारकऱ्यांना पण सांगा, एरवी माझ्याकडे नाही कोणी आलं तरी चालल, माझ्याकडे 2 वाऱ्यांना या, एक तर आषाढीच्या वारीला या आणि कार्तिकीच्या वारीला. हे देवाचं मनोगत आहे. आणि मग स्वतः का या माझ्याकडं, तर त्याचं उत्तर दिलंय परमात्म्याने, तीही त्रिभुवनी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नाम यासी. परमात्म्याचं एक नाव आहे चक्रपाणी. चक्र म्हणजे चक्र, पाणी म्हणजे हात, संस्कृतमध्ये पाणी म्हणजे हात. ज्याच्या हातामध्ये चक्र आहे असा स्वतः परमात्मा सांगतोय नामदेव महाराजांना, म्हणे चक्रपाणी नाम यासी, आषाढी कार्तिकी विसरू नका मज. मला या त्रैलोक्यामध्ये कोणी नाही, ज्याचा एवढा मोठा परिवार आहे देवाचा, तर देव सांगतात मला वारकऱ्याशिवाय कोणी नाहीये, म्हणून तुम्ही माझ्यासाठी पंढरपूरला या. देव गुज सांगे पंढरीशी यारे, प्रेमे चित्ती घ्यारे नाम माझे. आणि मग नाहीच जमली कोणती वारी, तर एक वारी वर्षातून जी आषाढीची आहे ती मात्र सगळे वारकरी करतात, आणि ती मात्र समग्र महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर भारत, भारताच्या बाहेर परदेशातली लोक या वारीला आषाढीला येतात. त्या ashadhi ekadashi ला देवशयनी ekadashi असं म्हटलेलं आहे. हे असं म्हणतात की देवशयनी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीच्या पर्यंतचा काळ 4 महिन्याचा, त्याला चातुर्मास असं म्हटलेलं आहे. देव शयन अवस्थेमध्ये असतात. असं अनेक विशेषत्वानं अनेक आषाढी एकादशीचं महत्त्व आपल्याला सांगता येईल.
ekadashi तशी हे वारकऱ्याचं मुख्य व्रत, सर्वात महत्त्वाचं व्रत हे एकादशीच. याचं सायंटिफिक अंगाने सुद्धा आपल्याला महत्त्व पाहता येईल बरं. म्हणजे व्रत, नियम या गोष्टी असल्या, अनुशासन असलं की त्या पंथाला, संप्रदायाला एक वेगळं वळण लागतं आणि तो एका विशिष्ट उंचीपर्यंत जाऊ शकतो. ekadashi असं व्रत आहे की ते नुसतं शरीराचं नाही, ते मनाचं आहे. एकादश म्हणजे 11, 11वी तिथी म्हणजे ekadashi, प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी. आजकाल ही माहिती राहिलं नाही लोकांना
ते काय आहे, कारण आमची पिढीच आता अशी आहे की त्यांना माहिती दिली पाहिजे.
ना. किमान तिथी, नक्षत्र, वार, महिने या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजे मराठीतल्या, कारण आपला प्रत्येक सोहळा जो हिंदू धर्म संस्कृतीतला आहे तो तिथीवर अवलंबून आहे. आपले प्रत्येक सण, कोणताही सण घ्या तुम्ही, तो तिथीवर अवलंबून आहे, तारखेवर नाही. तारखा या जरी बदलत नसल्या आणि तिथी जरी बदलत असली तरी तिथीला एक विशेष महत्त्व आहे. आजही पुण्यामध्ये पालख्या येतात, पुण्यातून पुढे जातात, काही काही गावामध्ये स्थिरावतात. त्या स्थिरावत असताना ते लोक तारखा नाही पाहत. आमच्याकडे पालखी अष्टमीला येते, आमच्याकडे पालखी दशमीला येते, त्या दिवशी न चुकता ते गाव त्या तयारीला लागतं. तिथीला फार महत्त्व आहे. आपल्याकडे श्राद्धविधी केले जातात, ते तिथीलाच असतात. पूर्वी वाढदिवसही केले जायचे तिथीला. सगळ्या संतांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, सगळ्या वीरांच्या ह्या सगळ्या तिथीलाच केल्या जातात. त्यामुळे तिथीला आपल्याकडे फार महत्त्व आहे. तर ही अशी 11वी तिथी ekadashi तिला म्हणतात. हे नुसतं शरीराचं व्रत नाही, 5 पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि 11वं समजलं जाणारं मन, या सगळ्या गोष्टींचा एकोपा करून तो देवाच्या चरणाजवळ व्हायचा आहे. माझी माझी कर्मेंद्रिय सुद्धा आज जे मी जे काही कार्य करेल ते देवा तुला अर्पण. पंचज्ञानेंद्रिय आहेत, मला ज्या काही गोष्टीचं ज्ञान होईल ते मी तुझ्या संबंधाचं ज्ञान करून घेईल. ही पंचज्ञानेंद्रियांची, कर्मेंद्रियांची, 11वं मन हे तुझ्या चरणाजवळ देवा लागलं पाहिजे. या सगळ्याचा समुच्चय एकत्रित करून अशा प्रकारचा एक ekadashi केली जाते. उपवास, उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणं. तो एक दिवस असा निवडायचा त्या की त्या दिवशी देवाच्या जवळ आपण राहिलं पाहिजे. इतर दिवस आपल्या संसाराला दिलेलेच आहेत. सायासे करिसी प्रपंच दिनिसी, माऊली म्हणतात, सायासाने ओढून ताडून आपण रोज प्रपंच करतोच ना, पण एखादा दिवस तरी आपण देवाच्या नावे दिला पाहिजे. तो एकादशीचा दिवस आहे, कारण देवाला ती ekadashi नावाची तिथी फार पवित्र आवडते. महाराजांनी सुंदर महत्त्व सांगितलं. भागवताचे ते खूप मोठे अभ्यासक आहेत. शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराज रचित श्रीमद एकनाथी भागवत हा पवित्र ग्रंथ आहे. त्यामध्ये खूप साऱ्या सुंदर प्रकाराने ओव्या सांगितल्या. जो एकादशीचा व्रतधारी, मी नित्य नांदे त्याचे घरी, आणि सर्व पर्व काळाची शिरी ekadashi खरी पै माझी. आता त्यांनी जे 5 पर्वकाळ सांगितले त्या सगळ्या पर्वकाळाच्या वरती मला कोणती तिथी जर आवडत असेल तर देवाचं म्हणणं आहे ekadashi. मग देवाला जर ती तिथी आवडते तर मग त्याच दिवशी आम्ही व्रत केलेलं बरं. या अनुषंगाने एकादशीचं व्रत चालू झालं. फार अजून अंगाने सांगता येईल, पण मला थोडं वैज्ञानिकतेकडे, कारण आत्ताची तरुण पिढी ही प्रश्न विचारताना आपल्याला दिसते, हे असं का, आणि त्याचं उत्तर मिळाल्याच्या नंतर ते पुढे जातील. ekadashi अशी तिथी आहे, ॲलिसन आणि होंजो असे दोन शास्त्रज्ञ होऊन गेले. तुम्ही गुगलही करू शकता तुम्ही, आणि साहजिक ते करणारच, ऐकणारे ते करतीलच, कारण आत्ताही आपण ऑनलाईन आहोत, लाईव्ह आहोत, त्याच्यामुळे ते सध्या सगळी पिढी ही मोबाईलवरच आहे. ॲलिसन आणि होंजो असे एक शास्त्रज्ञांची जोडी. त्यांना एक सांगण्यात आलं की सध्या आपण जे काही खाणं खातोय, जे काही खाणं पिणं आहे आपलं, ते सगळं बिघडलेलं आहे. म्हणजे संकरित खातोय, काहीतरी मिक्स खातोय, ते प्लास्टिकमधून येतं आहे. पाण्याची जरी साधी बाटली जरी घेतली तरी त्याच्यातून हजारो लाखो मायक्रोप्लास्टिक आपल्या पोटात जाते. परिणाम असा होतोय, तणनाशकं मारली जात आहेत, शरीरावर काहीतरी रोग होत आहेत, आजार. शास्त्रज्ञांचं असं मत आहे की येत्या काही वर्षामध्ये की जवळजवळ 40% लोकांना कॅन्सरसारखा आजार होऊ शकतो, कारण एखादी गरम वस्तू प्लास्टिकमध्ये वाढल्याच्या नंतर जी रासायनिक अभिक्रिया होते ती शरीराला त्रासदायक होते. मग हे होऊ शकतं. मग याच्यावर काही असं काम करता येईल का की जेणेकरून शरीरामध्ये इम्युनिटी सिस्टीम बूस्ट करता येईल का, असं काही करता येईल का? मग याच्यावर त्या दोन शास्त्रज्ञांना खूप पैसा दिला गेला, खूप वेळ दिला गेला, त्यांना अभ्यास करण्यासाठी सपोर्ट केला गेला आणि त्यांच्या अभ्यासाच्या अंती त्यांनी एकच निष्कर्ष बाहेर काढला. त्या निष्कर्षासाठी त्यांना जगातला सर्वश्रेष्ठ समजला जाणारा नोबेल पुरस्कार दिला. त्या नोबेलसाठी धडपडणारी किती लोक आहेत हे आपण तुम्ही पाहू शकता. आणि सर्वोच्च पुरस्कार आहे तो, तो नोबेल दिला गेला. असं काय त्यांनी निष्कर्ष काढला? त्यांचा निष्कर्ष एवढाच होता की 15 दिवसातून एक वेळ किमान तुम्ही उपाशी राहिलं पाहिजे. 12 तास, 18 तास एवढा काळ तुम्ही निर्जला व्रत केलं, म्हणजे पाणीसुद्धा नाही पिलं, तर तुमच्या शरीरातली जी सिस्टीम आहे ती स्वच्छतेला निघते. त्याच्यातली जी आतमधली रोगप्रतिकारक शक्ती आहे ती अशा प्रकाराने बूस्ट होते की प्रसंगी ती कॅन्सरच्या पेशींच्या सोबत लढायला तयार होते, त्यांच्या विरोधी काम करायला तयार होते. हा सिद्धांत दिला आणि त्याच्यासाठी त्यांना नोबेल दिलाय. तुम्ही चौकशी करू शकता, गुगलला चेक करू शकता की करतीलच, ते निश्चित केलंच पाहिजे. हे झालं सायंटिफिक. माझं एकच मत आहे, जर का आमच्या संतांनी, आमच्या देवांनी, आमच्या पूर्वासुरींनी ही व्रतं फार अभ्यास करून आमच्या पायावर, आमच्या हातामध्ये ठेवलेली आहेत, मग विचार करा असे किती नोबेल तुकोबारायांच्या चरणावर ओवळावे, फेकून द्यावे. ही आमची पिढी, सनातन परंपरा आहे आमची, की याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकाराने अजूनही कित्येक शोध लागायचे बाकी आहेत, की उगाच आंधळेपणाने आमच्यावर लादली गेलेली परंपरा निश्चित नाही. याच्यामागे वैज्ञानिकता सुद्धा आहे आणि याच्यामागे आध्यात्मिकता सुद्धा आहे. त्यामुळे ekadashi ही केलीच पाहिजे. माझं तर मत आहे की येणारी आत्ताची ashadhi ekadashi, जेवढे श्रोते कोणी ऐकत असतील की तुम्ही आत्ताच्या आषाढी एकादशीपासून जो उपवास चालू कराल तो कायम मरेपर्यंत ठेवाल. माझी ही सगळ्यांना हात जोडून अगदी आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने विनंती आहे, कारण एकादशीचं व्रत फार श्रेष्ठ आहे. आणि अशा मग किमान एक ekadashi, मग दोन महाराजींनी सांगितलं, मग 4 जमल्या तर 4, पण शक्यतो 15 दिवसाला येणारी एक ekadashi आपल्या शरीरासाठी सुद्धा आणि मनासाठी सुद्धा चांगली ती केली पाहिजे.
जसं महाराजांनी सांगितलं शास्त्रज्ञांना नोबेल दिला त्याच्यासाठी. तसं अमेरिकेचे एक आहार तज्ज्ञ आहेत बर्नर नावाचे, त्यांनी आहार म्हणजे संशोधन केलं माणसाचा आहार कसा असावा. हे सगळं करत असताना त्याच्यात एक दोन मुद्दे त्यांनी ठेवले की माणसाने आठवड्यातून एकदा अर्ध आणि 15 दिवसातून एकदा अख्खं उपवाशी राहावं. हे आत्ता 10 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं. पण आपल्या संतांनी म्हणजे तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी, ज्ञानोबारायांनी 800 वर्षापूर्वी असं सांगितलं की आठवड्यातून एकदा अर्ध उपवाशी राहा आणि 15 दिवसातून अख्खं एकदा उपवाशी राहा. त्याचं कारण आहे की त्या माणसाने जर तसं व्रत केलं किंवा तो माणूस तसा उपवाशी राहिला तर आपल्या शरीरात म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणजे आरोग्यावरती आत्ता बोललं जातंय, पण 800 वर्षापूर्वी ज्ञानोबाराय बोललेत आरोग्यावरती, नामदेव महाराज बोललेत एकादशीच्या व्रताच्या संबंधानं, त्याच्यानंतर तुकोबाराय बोललेत 15 दिवसा एक ekadashi करा म्हणून बोललेत. ekadashi दोन कारणं सांगितली, एक विज्ञानाचं कारण आता आपण ऐकलं आणि अध्यात्माचं कारण की देव घरी नांदायला येतो. जो एकादशीचा व्रती माझा तो सर्व तप व्रत तीर्थांचा राजा, मज आवडे तो गरुड ध्वजा परिग्रह तू एकू माझा. देव म्हणतात आपलं वाहन असतं, म्हणजे आपण जी गाडी चालवतो ती माणसाला खूप आवडते. किती आवडते? आपल्या गाडीवरती आपलं प्रेम आहे. खड्ड्यात जरी आपटली तरी आपल्या मनात थोडंसं अरे काय झालं असेल का वाटतं ना आपल्याला. आपल्या गाडीवरती आपलं प्रेम आहे. आता मी तुम्हाला म्हटलं तुम्ही आता गाडीने आला असाल, मला तुमची गाडी द्या, मला घरी जायची, द्याल का? आत्ता द्याल, आत्ता देणार. पण एरवीच्या कालखंडात असं कोणी कोणाला लवकर देत नाही का? तर आपलं प्रेम आहे त्या गाडीवरती. तसं देव स्वतः बोलतात की भगवंताची गाडी आहे गरुड, आणि मी ज्या गरुडावरती बसतो म्हणजे माझं गरुडावरती प्रेम आहे. किती प्रेम आहे? जेवढं माझं गरुडावरती प्रेम आहे त्याच्याही पेक्षा 1000 पटीनं अधिक प्रेम मी ekadashi करणारावरती करतो. कारण एकादशीचं व्रत भक्ताला देवाच्या जवळ घेऊन जातं, म्हणून ekadashi श्रेष्ठ आहे. म्हणून वारकऱ्याच्या जीवनामध्ये एकादशीला अनन्यसाधारण विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून आषाढीच्या सोहळ्याला सगळे वारकरी ashadhi ekadashi ला सगळ्या गावोगावच्या पालख्या, म्हणजे ज्या ज्या गावामध्ये संत राहायला आहेत त्या सगळ्या संतांच्या पालख्या पंढरीच्या दिशेने पांडुरंगाला भेटायला निघतात. पण पांडुरंगाच्या आवडतीचं व्रत जे पर्वणी प्रिय चक्रपाणी सकळ कल्याणाची श्रेणी, देवाला आवडतं ते ना.
आता वारीचा विषय निघालाच आहे. सो आता आपण वारीमध्ये बघतो की माऊली हा शब्द आपण खूप ऐकतो, म्हणजे माऊली इकडे सरका, माऊली काय करताय, बरोबर. आणि आपण इवन दो आईला सुद्धा माऊली या नावाने हाक मारतो. तर माऊली या शब्दाची भावना म्हणजे त्यामागची भावना काय आहे नेमकी?
माऊली, मा मा म्हणजे मांगल्य, उ म्हणजे उदारता, ली म्हणजे लीनता. साधारण आपण एक लावलेला भाव. आई आणि माऊली याच्यामध्ये जर फरक सांगायचा जर झालं तर आई ही फक्त स्वतःच्या बाळावरती प्रेम करते. माझी आई आहे, ही माझ्यावरती प्रेम करणार आहे, पण शेजारच्या बाळावरती आई प्रेम नाही करणार आपली.
म्हणजे आणि केलं तरी आपण जे आपल्यावरती जेवढे करते तेवढ्यावर तेवढं नाही करणार, बरोबर? पण माऊली तसे नाही आहेत. माऊली एक स्थिती आहे, माऊली एक वेगळी उदारता आहे, माऊली एक मोठं अंतकरण आहे, माऊली एक दिव्यता आहे, एक भव्यता आहे. म्हणजे का? त्याचं कारण असं आहे, माऊलींनी म्हणजे ज्ञानोबरांनी कुणालाही जन्म दिला नाही. पुरुष आहेत, ज्ञानोबाराय पुरुष आहेत, पण प्रेम मात्र आईपेक्षाही श्रेष्ठ अंतकरणानं प्रेम केलं. स्वतःच्या बाळावरती प्रेम करणारी आई आहे, पण दुसऱ्याच्याही लेकरावरती प्रेम करणारे ज्ञानोबाराय माऊली आहेत. म्हणून ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये जेवढे वारकरी येतात, कोणी गरीब श्रीमंत, अगदी ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहेत ते माळकरी येतात, ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही कुणी येतं, कसंही येतं. फक्त माऊलींच्या सोहळ्यामध्ये जो माणूस सहभागी झाला, त्यांनी नुसतं पाऊल टाकलं आळंदीमधून पुण्याकडे यायला, पंढरपूरकडे जायला, की त्याला लोक नावाने हाका मारत नाही. मला पण कोणी संतोष म्हणत नाही, मला कोणी महाराज म्हणणार नाही. तुम्ही वारीला आले तर तुम्हाला तुमच्या नावाने नाही हाका मारणार, तुम्हाला माऊली जरा पुढे चला, माऊली भजन करा, माऊली पाणी घ्या, माऊली चहा घ्या, सगळं तिथं माऊलीमय होतं. आणि एक असतं जे मला पद आहे, आता हे पद मी तुम्हाला देणार नाही किंवा तुमचं पद तुम्ही मला देणार नाही का द्याल? तुम्ही जर मुख्यमंत्री झाले तर 2.5 वर्ष मला द्याल का? नाही विचारतोय मी, नाही देणार. तुम्ही किती मित्र असू द्या, त्याच्यावरनं वाद होतात. कोणी कोणाला कोणतंही पद देत नाही, पण संत जगात एकमेव असे आहेत, स्वतःचं पद दुसऱ्याला देतात. दुसऱ्याला म्हणजे कोणालाही. ज्ञानोबारायांनी आपलं हे माऊली हे पद ज्ञानोबारायांना जरी समाजाने दिलं असलं तर ज्ञानोबाराय म्हणतात माझ्याबरोबर जेवढे सगळे येणार आहेत ते सुद्धा माऊली आहेत. मग कुणी असला, कसाही असला, कसाही असला तरी कळतंय ना, कसायाला सुद्धा तिथं माऊली म्हटलं जातं.
क्या बात. <laughs>
ही माऊली ही 3 अक्षराची ताकद प्रचंड आहे. आणि माऊली हे एक छत्र आहे, त्या माऊली या छत्राखाली सगळे वारकरी चालतात. अगदी म्हणजे सोहळा कोणता असू द्या, नाशिकवरनं निवृत्तीनाथ महाराज निघतात, तिकडं खानदेशातून मुक्ताबाई महाराज निघतात, पैठणवरनं शांतीब्रह्म एकनाथ महाराज निघतात, पुण्यातून देहूवरनं जगद्गुरु तुकाराम महाराज निघतात, आळंदीतून माऊली निघतात. सगळ्या सोहळ्यामध्ये बोलण्याची पद्धत आहे माऊली माऊली माऊली. हा गजर खूप श्रेष्ठ आहे. माऊलींचं अंतकरण व्यापक आहे म्हणून माऊली.
आदर हा दुसऱ्याला देणं ही आपली संस्कृती आहे. दारात आलेला पाहुणा त्याला आपण आदर देणं हे क्रमप्राप्त आहे. ज्या ठिकाणी आपण जाऊ, कोणत्याही ठिकाणी, त्या ठिकाणी सगळ्यात पहिली जी कोणती वस्तू दिली जाते ती आदर दिली जाते. वारीमध्ये येणारा एक व्यक्ती किंवा एक गट, एक समूह, एक जाती, एक वर्ण अशा प्रकारचं कोणतंच नाही. सगळ्यांना इथं अधिकार दिलेला आहे. कोणीही येऊ शकतो. महाराज बोलले कसाही येऊ शकतो, अन्यथा कसाही सुद्धा येऊ शकतो. सगळ्या जाती वर्णातले लोक तिथे येतात. एव्हाना इतर दिवशी एखाद्या कार्यक्रमामध्ये, इव्हेंटमध्ये विशिष्ट जाती धर्माला पाहूनच निमंत्रित केलं जातं. मग त्याच्यानुसार त्या उतरंडी म्हणा, मग त्या चेअर्स लावलेल्या असतात, मग कोणाला कुठे बसवायचं हे ठरलेलं असतं. परंतु वारी अशी परिस्थिती, त्या वारीमध्ये प्रत्येकजण, महाराजजी बोलले माऊली, सगळे माऊलीमय होतात. जर का व्यवहारामध्ये इतर वेळेस एखाद्याला तेवढा आदर मिळत नसेल, तेवढी इज्जत मिळत नसेल, तो वारीत आला, पहिल्या दुसऱ्या दिवशी त्याला जाणवलं प्रत्येकजण मला माऊली म्हणते, खरंच मी या म्हणण्याच्या लायकीचा, अगदी माझ्या गळ्यात माळही नाही, कालपर्यंत माझी काय अवस्था होती, मला कोणी एकेरी नावाने हाका मारणं तर सोडा, ओवीनं शिवी घालूनच बोलणारे लोक होते. त्याही व्यक्तीला जर का माऊली म्हणून हाक मारली तर तो सोहळ्याशी इतका एकरूप होतो ना, इतका एकरूप होतो की तो पुन्हा कधी सोहळा सोडणार नाही, पुन्हा कधी वारी सोडणार नाही. म्हणून ते आमच्याकडे म्हटलं जातं, बा वारी एकदाच आग्रह करायचा, नवीन माणसाला एकदाच घेऊन जायचं, दुसऱ्यांदा त्याला म्हणायचं पुढच्या वर्षी येऊच नको, तो धावपळ करून येणारच येणार. वारीला एकच माणूस एकदाच न्यायचा, दुसऱ्यांदा तो दोन घेऊन येणार. पण सगळ्यात पहिला आदर दिला जातो. महाराजजी बोलून गेले, आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. संत हे आपणासारखं करतात. आपलं पद माऊली मला म्हणतात ना, सगळ्यांना सर्वसमावेशकता देऊन टाकली. आणि माऊलींचं हे वैशिष्ट्य आहे, ते पायाचे संत आहे, म्हणून पायाला पहिला हात घातला जातो. मग सोहळा कोणताही असो तिथं माऊली म्हणूनच बोललं जातं.
जगाला समतेचा संदेश कुठून पाहिजे असेल तर ते आपली वारीच देऊ शकते. ज्ञानोबारायांनी सगळ्या जातीचे संत एकत्र बसवले. जयाने घातली मुक्तीची गवांदी. गवांदी म्हणजे पंगत. काही काही ठिकाणी विशिष्ट पंक्तीला विशिष्टच लोक बसतात, काही काही ठिकाणी एका गावातलीच लोक पंक्तीला बसतात. पण ज्ञानोबारायांनी तसं नाही केलं. आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या गावांमध्ये संत जन्माला आले, समकालीन ज्ञानोबारायांचे जेवढे संत आहेत त्या सगळ्या संतांना माऊलींनी एकत्र बसवलं. वय किती? ज्ञानोबारायांचा कालखंड म्हणजे 22 वय पण पूर्ण नाही माऊलींचं, पण अशाही एवढ्या कमी वयामध्ये सगळ्या जातीचे संत एकत्र बसवलं हे माऊलींना जमलं. आणि म्हणून सगळे 18 पगड जाती आपण म्हणतो ना माऊलींच्या सोहळ्यामध्ये, यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, माणसं असू द्या, महिला असू द्या, कुठल्या यातीचा म्हणजे कुठल्याही जातीचा असू द्या, आपण नाही का सहज म्हणतो भलतं सलतं, कुणी असू द्या, याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाशी. इथं कुणी आलं तरी कुठल्या प्रकारची चिंता नाही, इथं सगळ्यांना समान वागणूक. म्हणून मी काय बोललो की जगाला समतेचा संदेश देणारी वारी आहे आणि दुसरी गोष्ट जगाला शांतीचा संदेश देणारी वारी आहे. बघा तुम्ही वारीच्या वाटेवरती ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या सर्व संतांच्या बरोबर वारकरी चालतात. धोतर आणि पांढरा पोशाख असतो. एकाने खूप सुंदर भाव ऐकला त्या पोशाखाचा सुद्धा.
म्हणले पांढरं हे शांतीचं प्रतीक मानलं जातं ना, शांतीचं प्रतीक मानलं जातं. त्याच्याबद्दल ते बोलले की बाबा महाराष्ट्राचा वारकरी संप्रदाय हे पांढरा कपडा रोज धुवावा लागतो. मग एखाद्याने विचार केला असताना की आपण काही घातलं तरी चाललं असतं, पण वारकरी भजन करणारे तसं नाही करत. पांढऱ्या शुभ्र पोशाखामध्ये त्या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने चालतात. की कदाचित वारकरी कदाचित नाही, वारकरी संप्रदायाला जगाला शांतीचा संदेश द्यायचा आहे. म्हणजे आम्हाला असा डाग सहन होत नाही. <laughs>